पिंपळगाव काळे मारहाणीमध्ये परस्पर विरोधात गुन्हे दाखल. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील संभाजी इंगळे व एका गटात दिनांक आठ जून रोजी जबर मारहाण झाल्यानं या मारहाणीमध्ये संभाजी इंगळे तसेच मदन ढोले हे दोघे जण जखमी झाले. तक्रारकर्ता फिर्यादी संभाजी इंगळे मंदिरात दर्शनासाठी जात असताना गावातील मेन रोडवर असलेल्या भगत यांच्या चहाच्या हॉटेलजवळ गावातील किशोर दयाराम घटे, भागवत दिनकर सपकाळ, विशाल त्र्यंबक दाभाडे, मदन शेषराव ढोले यांनी फिर्यादीला अडवून मारहाण करून त्याच्याजवळ सोन्याच्या अंगठ्या आणि रोख रक्कम घेऊन त्यात जातीवाचक शिवीगाळ केली आणि फिर्यादीच्या तक्रारीवरून जळगाव पोलिसांनी चार आरोपींच्या विरोधात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हे दाखल करून घटनेतील दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर विशाल त्र्यंबक दाभाडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून संभाजी इंगळे यांनी पानटपरीवर येऊन विशाल दाभाडे आणि मदन ढोले यांना मारहाण करून त्यांच्या जवळील सुद्धा सोन्याच्या अंगठ्या काढून घेतल्या, अशी परस्पर विरोधी तक्रार जळगाव पोलीस स्टेशनला दाखल केली आहे. त्या आधारे विविध कलम आधारे संभाजी इंगळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा अधिक तपास जळगाव पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पंडित हे करत आहेत.
नाव संभाजी नारायण इंगळे, रहिवासी पिंपळगाव काळे. आज दिनांक आठ या दिवशी मी घरून निघालो आपल्या दर्शनासाठी की बा गावामध्ये बजरंगबलीचं न मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मी दर्शनाला जात असताना गावातील गावगुंड चार जण, किशोर दयाराम घटे, मदन शेषराव ढोले, भागवत दिनकर सपकाळ व विशाल त्र्यंबक दाभाडे या चारही जणांनी येऊन मला गफलतीमध्ये पकडून आपल्या फावड्याच्या दांड्याने व काडीने मारहाण चालू करून घेत चालू केली व मला गफलतीमध्ये मारलं व माझ्या हातातील दोन अंगठ्या ह्यासुद्धा काढून घेतल्या व माझ्या खिशातले पाच हजार रुपयेसुद्धा त्यांनी काढून घेतले. हे असे गावातले हे गाव गुंड आहे, कारण त्यांचे वरलीचे धंदे आहेत, त्यांचे दारूचे धंदे आहे, त्यांच्या धाब्यावरती सर्रास दारू विकल्या जाते, परंतु कोणीही त्यांचं काही करू शकत नाही. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आमचं कोणीही काही करू शकत नाही, आम्ही काहीही केलं तरी आम्हाला सर्व अभय आहे, आम्ही काहीही केलं तरी आम्हाला कोणीच काही म्हणणार नाही. याच्यावरून आता मी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दर्ज केलेली आहे. यावर आता पोलीस प्रशासन काय करते याच्याकडेच फक्त माझी नजर लागलेली आहे व मला न्याय भेटावा, माझी फक्त एवढीच विनंती आहे की मला फक्त न्याय भेटावा.